नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण या साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन. तर याला बघा एम्ब्रॉयडरी आलेली आहे, बाहीला एक आणि पाठीला एक. तर एम्ब्रॉयडरी असलेल्या ब्लाऊजची कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करायची तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा पाठीच्या भागाला अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरी आलेली, वर्क आलेलं आहे आणि हे आपल्याला बरोबर पाठीच्या भागाला घ्यायची असती, ठीक आहे. आणि बाहीच्या भागाला अशी ही एम्ब्रॉयडरी आलेली. तर याची आपण कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची ते बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वात अगोदर मी अस्तरचा कपडा कट करून घेते. तर मैत्रिणींनो, मी इथे पाठीच्या भागाचा पॅटर्न ठेवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जे ब्लाऊजचे पॅटर्न असतील त्यावरून पण तुम्ही माप घेऊन कट करू शकता. तर माझा 9 इंच गळा आहे, खुला गळा 2.5 इंच आहे, शोल्डर 3 इंच, मुंडा 5.5 इंच आणि हा माझा स्वतःचा blouse आहे. मी या अगोदर पण पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग खूप वेळेस दाखवलेली आहे, त्यामुळे आत्ता मी पाठीच्या भागाची कटिंग दाखवत आहे वर्क असलेल्या ब्लाऊजची. तर मैत्रिणींनो, ही जी एम्ब्रॉयडरीवाली बाजू आहे तिची बरोबर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घडी घालून घ्यायची, बरोबर सेंटरला, जशी आपण ब्लाऊजची घालतो सेम त्याच पद्धतीने, म्हणजे गळा जसा आपण ठेवतो कटिंगला, ठीक आहे, व्यवस्थित बघा. तर अशा पद्धतीने मी घडी घालून घेतलेली, म्हणजे इकडं दोन्ही पण स्लीव्स आलेले आहेत आणि इकडं आपला जो काही पाठीचा भाग आहे तो आलेला आहे. उलटा सुईचं पण बघून घ्यायचं आहे. आणि हा जो कट केलेला आपण अस्तरचा पार्ट आहे तो आपल्याला बरोबर याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आता लक्षात ठेवा, आपला हा गळा आणि हा गळा मॅच होणार नाही, कारण की तो गळा छोटा दिलेला आहे त्यांनी आणि आपला गळा थोडासा मोठा आहे. आणि उंचीला पण तुम्ही बघा अशा पद्धतीने आहे, कारण की याची गळ्याची साईज कमी दिलेली आहे त्यांनी आणि आपला गळा मोठा आहे. तर हे आपल्या गळ्याला येणार नाही, पण जशी आपल्याला गळा पाहिजे त्यानुसार आपण अस्तर जसं कट केलं तसंच आपण हा एम्ब्रॉयडरीचा भाग पण कटिंग करून घेणार आहोत आणि इकडनं आपण स्लीव्स ठेवणार आहोत, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे दोन्ही स्लीव्स आपल्या डिझाईनवाले येणार आहे, म्हणजे बॅक साईडने एक आणि फ्रंट साईडने अशा दोन मागच्या दोन्ही पण भागाच्या होणार आहे. तर चला आता आपण ही गळ्याची कटिंग करून घेऊया. त्याचबरोबर मैत्रिणींनो, मी या अगोदर पण ब्लाऊजचे खूप सारे डिझाईन दाखवलेले आहेत. फुगाबाई प्लस पफ स्लीव्हची कटिंग आणि स्टिचिंग, पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग, पुन्हा पाठीचे डिझाईनची पण खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की चेक करा. मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पण लिंक देऊन ठेवते. तर मैत्रिणींनो बघा, मी आज तर हे राईट साईडनेच ठेवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला अगोदर कमरेच्या बाजूने स्टिच करायचं आहे, नंतर ते पलटी मारून आतील साईडने जाणार आहे, म्हणजे आपल्याला वेगळी कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. आणि ही एम्ब्रॉयडरी अशीच म्हणजे एखाद्या साईडला येते, कारण की गळ्याची मार्किंग आपल्याला जशी पाहिजे तशी नसते ती, त्यामुळं तर चला आता आपण यावरती स्टिच करूया. तर मैत्रिणींनो, मी हे जे अस्तर आहे ते अगोदर राईट साईडने ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ते पलटी मारल्याच्या नंतर बरोबर ते आपलं आतील साईडने जाणार आहे, रॉंग साईडने. तर बघा कमरेच्या साईडने अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे मी आणि एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ते आपण आता कटिंग करून घेत आहोत, ठीक आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण ते आतील साईडने अस्तर ठेवून घेतलेले आहे. आता बरोबर आपल्याला याच्यावरतीच दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याला वेगळी कंबरपट्टी पण लावावी नाही लागत आणि आपला blouse लवकर शिवून होतो आणि पटकन शिवला जातो कमी वेळामध्ये. आता यानंतर मैत्रिणींनो आपल्याला हे गळ्याचं जे माप आहे ते खुला गळा 5 इंचाचा बरोबर मोजून घ्यायचं आहे, कारण की आपण घडी अडीचची घेतली होती. तर मी ते अगोदर टाचणी लावून घेत आहे गळ्याच्या साईडने आणि माप पण चेक करत आहे मध्ये 5 इंच आहे की नाही, आणि तिथेच आपण टाचणी लावून बरोबर स्टिच करून घेत आहोत पूर्ण याला. तर अशा पद्धतीने आपण हे अस्तर जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपले हे गळ्याच्या साईडने दिसत आहे. तर बघा बॅक साईडने बरोबर अशा पद्धतीने फुल पण आपला बरोबर सेंटरला आलेलं आहे आणि थोडीशी कडेने पण लेस आलेली आहे. आता आपण याला गोट मारूया. तर मैत्रिणींनो गोट मारण्यासाठी मी इथे तिरपी पट्टी कट करून घेत आहे. हे विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही 2 इंच 1.5 इंच रुंदीची पण घेऊ शकता. तर मैत्रिणींनो गोट मारण्यासाठी आपल्याला अशाच तिरप्या पट्ट्या कट कराव्या लागतात, तेव्हाच आपला गोट परफेक्ट येतो. आणि ह्या दोन पट्ट्या कशा जोडायच्या तिरप्या पट्ट्या ते पण मी तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवते. तर चला शिलाई मशीनवर अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगते. तर मैत्रिणींनो बघा लक्षात ठेवा, गोट मारताना आपल्याला ह्याच्या तिरप्या पट्ट्या आहे तर इकडं जो छोटा भाग आहे आणि इकडं मोठा भाग आहे, तर दुसऱ्या पट्टीचा इकडं मोठा भाग आणि इकडं छोटा भाग अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायची. म्हणजे जोड कसा द्यायचा क्रॉस पट्टीला ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जोड दिल्यामुळे मैत्रिणींनो बघा वरच्या साईडने ती अशी सरळ टीप दिसते आपल्याला. आता आपल्याला एका साईडने अर्धा इंचाची फोल्ड करून घ्यायची आहे गोट मारण्यासाठी. मला बऱ्याचशा ताईंच्या रिक्वेस्ट पण होते की ताई गोट कसा मारायचा ते पण दाखवा म्हणून, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो पण भेटेल व्हिडिओ, कारण की मी अगोदर पण बऱ्याच वेळा दाखवलेले, पण तुम्ही ते अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नसावे, त्यामुळे मला बऱ्याचशा ताईंच्या अशा पण कमेंट्स येतात. तर बघा एक्स्ट्राचा जो काही पार्ट वाटत असेल तो तुम्ही कट पण करून घेऊ शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर आपण ती अशा पद्धतीने ब्लाऊजच्या साईडने ठेवून घेत आहोत, ठीक आहे. अगोदर चेक बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण इकडच्या साईडने फोल्ड करून घेतलेली आहे आणि या साईडने आपल्याला आता गळ्याला ती लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने, कारण की मला बऱ्याचशा ताई विचारतात गोट कसा मारायचा, तर त्यांच्यासाठी मी एकदम डिटेल दाखवत आहे, ठीक आहे. इकडनं आपण फोल्ड केलेला भाग आहे आणि इकडनं विदाऊट फोल्ड केलेला आहे आणि इकडनं आपल्याला स्टिच करायची, नंतर तो आपल्याला आतील साईडने अशा पद्धतीने गोट मारून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर चला आता आपण यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला जो काही पार्ट आहे तो असा नखाने प्रेस करून घ्यायचा आहे आणि आतील साईडने असा हा गोट मारून घ्यायचा आहे आणि बरोबर आपल्याला या खाचेमध्येच स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि बघा आतील साईडने असा दिसणार आहे आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने. आता बरोबर जिथे खाच आलेली आहे इथेच आपण हा स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. मी खूप सारे टाकाऊतून टिकाऊ ओल्ड क्लॉथचा यूज करून पण व्हिडिओ बनवत असते, blouse डिझाईन पण, आणि अनेक एक ना अनेक युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी रोज नवीन नवीन घेऊन येतच असते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण जो काही गळा आहे आपला गोल गळा, त्याला असा हा गोट मारून घेतलेला आहे आणि आतील साईडने तो अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे. आणि बॅक साईडने तो अशा पद्धतीने दिसत आहे. तुम्ही कितीही बारीक गोट मारू शकता, जेवढा तुम्हाला जमेल तसा. सुरुवातीला प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं असतं, तेव्हा हा गोट परफेक्ट येत असतो. ठीक आहे. आता यानंतर आपण याला पाठीचे टक्स देऊन घेऊया. तर त्यासाठी आपण बरोबर असा सेंटरला फोल्ड करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, पाठीचा टक्स आपण सेंटरपासून 4 इंच आणि उंची पण 4 इंच, म्हणजे 4 इंचावरती पाठीचा टक्स देऊन घेत आहोत. कोणताही माप असू, पाठीचा टक्स आपण 4 इंचावरच देत असतो. आता याला आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. कमरेच्या बाजूने अर्धा इंच आणि वरती तिरपी टीप मारत हा लॉकचा टिपा मारून पण पूर्ण हे दोन्ही पाठीचे टक्स देऊन घेऊया. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे गळ्याच्या साईडने पाव इंची बारीक लेस आहे ती गोटच्या साईडने कडेकडेने अशी ही पूर्ण गळ्यावरती लावून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने मी तुम्हाला वर्कवाला blouse कसा कटिंग आणि स्टिचिंग करायचं ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण गोल्डन कलरची लेस लावलेली, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इकडे पण अजून अशा पद्धतीने लेस लावून घेऊ शकता, पण मला आवश्यकता नाही वाटली, कारण की याच्यावर ऑलरेडीच वर्क आलेलं आहे, त्यामुळे लेस लावण्याची काही जास्त गरज नाही. मी फक्त इथं गोल गळ्याच्या कडेकडेनेच एक पाव इंची लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.